मित्रांनो, या आहेत जगातील सर्वात श्रीमंत राशी. दोन हजार पंचवीस ते दोन हजार पन्नासपर्यंत या सहा राशींचे भाग्य सातव्या आसनावर आसमानावर असणार आहे. भगवान बजरंगबली यांच्या आशीर्वादाने बारा राशींमधून सहा राशी अतिशय भाग्यवान ठरणार आहेत. भगवान बजरंगबली या सहा राशींवर खूपच प्रसन्न झाले आहेत, ज्यामुळे दोन हजार पंचवीस ते दोन हजार पन्नासपर्यंतचा काळ या राशींकरिता अतिशय शुभ काळ ठरणार आहे. मित्रांनो, या काळात या सहा राशींना भगवान बजरंगबली यांच्या आशीर्वादाने विविध प्रकारच्या मोठ्या शुभवार्ता, मोठे फायदे, आर्थिक लाभ आणि मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे या राशींचे जीवन पूर्णतः बदलून जाईल. या सहा भाग्यशाली राशी कोणत्या आहेत ज्यांना दोन हजार पंचवीस ते दोन हजार पन्नास या काळात अनेक प्रकारच्या मोठ्या शुभवार्ता, आर्थिक लाभ आणि यश मिळणार आहे? या राशी श्रीमंत होणार आहेत. या व्हिडिओमध्ये आम्ही या भाग्यशाली राशींविषयी सविस्तर माहिती देणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला मिस करू नका, कारण हा व्हिडिओ या सहा राशींकरिता खूपच महत्त्वाचा आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी भगवान बजरंगबलीचे खरं खरे भक्त असाल तर आपल्या चॅनेलला, व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय भगवान बजरंगबली असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला याचा पूर्णपणे लाभ होईल, ज्यामुळे तुम्हाला भगवान बजरंगबलींचे थेट आशीर्वाद मिळतील. सहा भाग्यशाली राशी कोणत्या आहेत? भगवान बजरंगबली यांच्या आशीर्वादाने या सहा राशींसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार पन्नासपर्यंतचा काळ खूपच शुभ ठरणार आहे. या काळात या राशी श्रीमंत होतील. खरे तर या सहा राशींचे भाग्य सातव्या आसनावर असेल. चला तर मग सुरुयात सुरुवात करूयात. ग्रहांचा प्रभाव. मैत्रिणींनो, व्यक्तीच्या जीवनात ग्रहांचे खूप महत्त्व असते. जेव्हा व्यक्तीच्या जीवनात चांगले किंवा वाईट घडते तेव्हा त्यामागे ग्रहांची भूमिका मोठी असते. जर ग्रहांची स्थिती अनुकूल असेल तर जीवनात सर्व काही चांगले होते, पण जर ग्रहांची स्थिती प्रतिकूल असेल तर जीवनात दुःखाची डोंगरे कोसळू शकतात. शास्त्रानुसार भगवान बजरंगबली यांना या संपूर्ण सृष्टीचा निर्माता मानले जाते. भगवान बजरंगबली हे कलियुगातील सर्वाधिक सक्रिय देवतांपैकी एक आहेत. असे म्हणतात की भगवान बजरंगबली आपल्या भक्तांचे सर्व संकट दूर करतात आणि त्यांच्या दुःख दर्दात नाश करतात.
बजरंगबलींचा आशीर्वाद. भगवान बजरंगबलींच्या आशीर्वादाने ज्याला लाभ मिळतो त्याचे सर्व काम सिद्ध होते. शास्त्रानुसार भगवान बजरंगबली यांना संकटमोचन म्हटले जाते. या जगातील प्रत्येकजण भगवान बजरंगबलींचे आशीर्वाद मिळावेत अशी इच्छा बाळगतो. त्यांचे दुःख, कष्ट आणि त्रास दूर व्हावेत असे प्रत्येकाचे स्वप्न असते. ग्रहांचे महत्त्व. आपल्या जीवनातील सुख, दुःख, यश, अपयश यासाठी ग्रहांची स्थिती जबाबदार असते. ग्रहांच्या हालचालींमुळे बारा राशींवर अनुकूल आणि प्रतिकूल प्रभाव पडतो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या बदलांमुळे जीवनात विविध प्रकारचे बदल होतात आणि भगवान बजरंगबलीच्या आशीर्वादाने एक अद्भुत योग निर्माण होत आहे. तुमच्या राशींसाठीही ही माहिती महत्त्वाची आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या राशीला लाभ होत आहे का ते जाणून घ्या. ज्यात महाशक्तिशाली भगवान बजरंगबली यांनी बारा राशींमधील सहा राशींवर विशेष कृपा केली आहे. या सहा राशींच्या जीवनात आता मोठे बदल भगवान बजरंगबली यांच्या आशीर्वादाने घडणार आहेत, ज्यामुळे त्यांना श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. या सहा राशी संपत्तीने आता भरभरून नटणार आहेत. त्यांना त्यांच्या जीवनातील सर्व आनंद मिळणार आहेत. चला तर मग जाणून घेऊ या त्या भाग्यशाली आणि शुभ राशी कोणत्या आहेत. भगवान बजरंगबलीच्या आशीर्वादाने या राशींना संपत्ती आणि यश मिळणार आहे. या सहा राशींच्या सहा राशींना मोठ्या शुभ वार्ता मिळणार आहेत. अशा राशींच्या आता लाटर लॉटरी लागलेल्या प्रमाणे यशस्वी होणार आहेत. त्यापैकी पहिली भाग्यशाली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांवर भगवान बजरंगबलींची विशेष कृपा आहे. तुम्हाला केवळ संपत्तीचेच नव्हे तर व्यापारात मोठी प्रगती होईल. नोकरी करणाऱ्या लोकांना पदोन्नतीसह वेतनवाढ होण्याची शक्यता आहे. तसेच जे लोक परदेशात नोकरी करण्याचे स्वप्न पाहत आहेत त्यांचे स्वप्नही लवकरच पूर्ण होतील. भगवान बजरंगबलींच्या आशीर्वादाने व्यापार करणाऱ्यांना मोठा नफा होईल. संपत्ती मिळवण्यासाठी अनेक संधी तुम्हाला मिळतील. जे लोक संतानप्राप्तीची इच्छा बाळगतात त्यांना संतानप्राप्ती होईल आणि त्यांच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तसेच नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याची योजना करणाऱ्यांना त्यात यश येईल. भगवान बजरंगबलींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मेष राशीच्या लोकांना संपत्ती, लाभ आणि मोठ्या यशाची प्राप्ती होईल, ज्यामुळे तुमचे ज्यांचे जीवन संपूर्णतः बदलून जाईल. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांवरही भगवान बजरंगबलींची कृपा आहे. तुम्हाला भरपूर फायदा होईल. तुमच्या आयुष्यात आर्थिक भरभराट होईल आणि तुमचा व्यापार वाढेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप अनुकूल असेल. त्यांना उत्कृष्ट निकाल मिळतील. तुमच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळेल. कुटुंबात सुखद वातावरण असेल. नोकरी आणि व्यवसायासाठी तुम्हाला उत्कृष्ट संधी मिळतील. विश्वासार्ह व्यक्तींकडून सल्ला घेणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. कन्या राशीच्या लोकांना धनवृद्धी होण्याची संधी आहे. तुम्ही जर या काळात योग्य वापर केला घेतला तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणतीही अडचण येणार नाही. तुला राशी. तुला राशींच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार पन्नास हा काळ अत्यंत लाभदायक ठरेल. तुम्हाला संपत्ती, नोकरी आणि प्रेमसंबंधांमध्ये यश मिळेल. मान सन्मान वाढेल आणि समाजात तुमचे नाव होईल आणि व्यवसायात वाढ होईल. प्रॉपर्टी संबंधित व्यवहार करणाऱ्या करण्यासाठी हा काळ खूपच चांगला ठरेल. नवीन घर किंवा वाहन खरेदीसाठी ही वेळ उत्तम असेल. मित्रांनो, पुढील राशी बघण्या अगोदर जर चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघा. पुढील राशी आहे ती म्हणजे कुंभ राशी. तुम्हाला तुमच्या कष्टाचे फळ नक्कीच मिळेल. तुम्हाला आर्थिक लाभ होईल आणि तुम्हाला जीवनात मोठे यश मिळेल. भगवान बजरंगबलींच्या आशीर्वादाने या राशींच्या लोकांच्या जीवनात भरभराटीचे दिवस येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी मोठी संधी मिळणार आहे. भगवान बजरंगबलींच्या आशीर्वादाने या राशींना आर्थिक लाभ, यश आणि आनंद मिळेल, ज्यामुळे त्यांचे जीवन संपन्न होईल. तुमची आर्थिक स्थिती अधिक चांगली होईल. रुकलेले काम यशस्वीपणे पूर्ण होतील. मित्रांशी संबंध अधिक घट्ट होतील. व्यापारासाठी हा काळ खूपच चांगला आहे. तुम्ही व्यापारात दिवसागणिक प्रगती कराल. तुमच्या घरामध्ये आनंदाचे वातावरण असेल. जीवनसाथीचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल. तुमच्या गोड वाणीतून तुमची सर्व कामे पूर्ण होतील. भगवान बजरंगबलींच्या कृपेने धनसंबंधी सर्व अडचणी दूर होतील. आर्थिक लाभ होण्याचे योग आहेत. रुकलेले कामे यशस्वीपणे पूर्ण होतील. कुंभ राशींच्या लोकांना जाणवेल की भगवान बजरंगबलींच्या कृपेने हा वेळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे. चारही बाजूंनी लाभ होईल. त्यानंतर धनुराशी. धनुराशींच्या लोकांसाठी भगवान बजरंगबलींच्या कृपेने हा काळ अत्यंत लाभदायक ठरेल. तुम्हाला केवळ मान सन्मानच नाही तर समाजाकडून मोठे कौतुकही मिळेल. तुमच्या आयुष्यात मोठे बदल घडवणाऱ्या व्यक्तींना नवीन संधी मिळतील. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. व्यापारी लोकांना चांगला फायदा होईल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती व वेतनवाढीचे योग आहेत. भगवान बजरंगबलींच्या कृपेने तुम्हाला अनेक आर्थिक संधी मिळतील, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल. कुटुंबात सुख शांती नांदेल. ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांना यश लाभेल. त्यानंतर मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना दोन हजार पंचवीस ते दोन हजार पन्नास या कालावधीत भरपूर धनलाभ होईल. तुम्हाला चारही बाजूंनी चांगल्या बातम्या मिळतील. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. तुमच्या सर्व अडथळ्यांवर मात करून तुम्ही यश मिळवाल. कुटुंब व मित्रांचा पाठिंबा राहील. भगवान बजरंगबलींच्या कृपेने आर्थिक अडचणी दूर होतील. संपत्ती व संतान प्राप्तीचा लाभ होईल. मनासारखी नोकरीही मिळेल. त्यानंतर सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत चांगला आहे. तुम्हाला समाजाकडून सन्मान मिळेल. नवीन संधी मिळतील, ज्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होतील. कुटुंबात सुख समृद्धी नांदेल. व्यापार व नोकरीत प्रगती होईल. पदोन्नती व वेतनवाढीचे योग आहेत. भगवान बजरंगबलींच्या कृपेने तुमच्या जीवनात आर्थिक व सामाजिक प्रगती होईल. हे सर्व राशींचे लोक हा काळ उत्तमरित्या उपयोगात आणून मोठे यश मिळवू शकतात, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल आणि तुमची आर्थिक स्थिती अधिक मजबूत होईल. तुमच्या घरात सुख समृद्धीचे वातावरण राहील. जे लोक संतान प्राप्तीची इच्छा बाळगतात त्यांना यश मिळेल, ज्यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. सिंह राशीच्या लोकांना भगवान बजरंगबलींच्या कृपेने भरपूर आनंद मिळेल. तुमचे जीवन बदलून जाईल आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल होतील. तुमच्यासाठी हा वेळ खूप चांगला आहे. शनिदेवांच्या आशीर्वादामुळे तुम्हाला यश प्राप्त होईल. मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी भगवान बजरंगबलींच्या आशीर्वादाने खूप शुभ योग तयार होत आहे. तुमच्या आयुष्यात मोठे बदल दिसून येतील. भगवान बजरंगबलींच्या कृपेने तुमचे सर्व दुःख आणि समस्या दूर होतील. आर्थिकदृष्ट्या तुम्ही समाधानी राहाल. तुमच्या कुटुंबासाठी मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये तुमचा सन्मान वाढेल. अडथळे दूर होऊन सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. अडथळे दूर होऊन सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि हा आत्मविश्वास तुम्हाला यशस्वी बनवेल. भगवान बजरंगबलींच्या आशीर्वादाने विदेशात नोकरी किंवा शिक्षणाचे स्वप्नसुद्धा पूर्ण होईल.
मकर राशींच्या लोकांसाठी हा काळ खूपच आनंददायी ठरेल. त्यानंतर कर्क राशी. कर्क राशींच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार पन्नास या कालावधीत धनप्राप्तीचे शुभ योग आहेत. भगवान बजरंगबलींच्या कृपेने तुमचे आयुष्य सुख समृद्धीने भरून जाईल. तुम्हाला नोकरीच्या संधी मिळतील. नवीन उत्पन्नाचे स्रोत निर्माण होतील. व्यवसायात अचानक फायदा होईल, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. अधुरे कामे पूर्ण होतील. घरात सुख समृद्धीचे वातावरण राहील. विदेशात शिक्षण किंवा नोकरीचे स्वप्न पूर्ण होईल. दोन हजार पंचवीस ते दोन हजार पन्नास हा काळ कर्क राशींच्या लोकांसाठी धनलाभ, सुख समृद्धी आणि प्रगतीने परिपूर्ण असेल. चारही बाजूंनी लाभ होईल. हा काळ संधीचा आणि आनंदाचा आहे. मित्रांनो, तर या होत्या त्या भाग्यशाली राशी. जर व्हिडिओ आवडला असेल, संपूर्ण बघितला असेल तर तुमची रास कोणती आहे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेणेकरून जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड अपलोड करेल तेव्हा तुम्हाला सर्वात अगोदर त्याचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.